तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आणीबाणी काळात भारतीय संविधान आणि लोकशाहीची मूल्ये कायमस्वरूपी जतन करण्यासाठी लोकशाही लढ्यातील बंदिवास भोगलेल्या सेनानींचे मोलाचे योगदान राहिले असल्याचे प्रतिपादन बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. देशातील 1975 साली लागू करण्यात आलेल्या आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सन 1975 ते 1977 मधील आणीबाणीच्या कालावधीत बुलढाणा जिल्ह्यातील बंदिवास सोसलेल्या व्यक्तींना जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते सन्मानपत्र प्रदान करून गौरविण्यात आले. यावेळी प्रशासकीय इमारतीत आयोजित आणीबाणी काळातील घडामोडींवर आधारित चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी सुहासिनी गोणेवार, उपजिल्हाधिकारी समाधान गायकवाड, प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी पवन राठोड, तहसीलदार विठ्ठल कुमरे, नायब तहसीलदार विजय पाटील, माजी नगराध्यक्ष सेनानी गोकुळ शर्मा, नेमिनाथ सातपुते, रामदास बीडकर हे व्यासपीठावर उपस्थित होते. आणीबाणी लढ्यातील व्यक्तींनी भारतीय संविधान आणि लोकशाहीची मूल्ये भविष्यातही कायमस्वरूपी जतन ठेवण्याचा संदेश पुढच्या भावी पिढीपर्यंत निरंतरपणे पोहोचवावा, अशी अपेक्षा जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.